विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाईचे दर्शन घडवल्याने गावकरी आनंदून गेले. आषाढी एकादशी निमित्त शाळेला सुट्टी असल्याने कालच एकादशीचा आनंद शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी द्विगुणित पर्यावरण पृथ्वीचे आणि प्रत्यक्ष विठ्ठल रखुमाईचे दर्शन घडवल्याने गावकरी आनंदून गेले होते. आषाढी आणि कार्तिकी हा प्रत्येक वारकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस. पांडुरंगाच्या चरणांचे या दिवशी होणारे दर्शन म्हणजेच जीवनातील सार्थकतेचा एक मोठा सुवर्णक्षण. तहान, भूक, व्यक्तिगत प्रपंच सर्व काही विसरून केवळ विठ्ठल दर्शनाची आस ठेवून हजारो किलोमीटरचा प्रवास करणारे पांडुरंगाचे वारकरी म्हणजेच महाराष्ट्राचे वैभव. या वैभवमध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला नाही तर नवलच. दिनांक सोळा जुलै वार मंगळवार रोजी पुसद तालुक्यातील श्रीमती गंगाबाई नाईक माध्यमिक शाळा धनसळ येथे एकादशी निमित्त विद्यार्थी वारीचे आयोजन केले. वारी मार्ग मनसळ देवस्थान पासून धनसळ देवस्थान ते बडसह विठ्ठल इतबिनी मंदिर या गावावरून काढण्यात आली. यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी कुमारी तृप्ती मनेश खांडेकर आणि कुमारी रोशनी जाधव या विद्यार्थिनींनी विठ्ठल रखुमाईची वेशभूषा करून साक्षात विठ्ठल रखुमाईची प्रतिकृती सादर केली. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाचे वेश परिधान करून टाळ मृदुंगाच्या वारीतून पर्यावरणाचे रक्षण, आरोग्य, शिक्षण याबाबत फलकाच्या माध्यमातून महत्त्व पटवून दिले. यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक गोपाल चव्हाण, राजन जाधव, कुमारी संगीता जाधव मॅडम, कुमारी अलका देशमुख मॅडम, विनोद चव्हाण, प्रल्हाद साखरे, अमोल कांबळे, कुमारी आरती जयखाल मॅडम तसेच शिक्षकेतर कर्मचारी भूषण सावळे, सतीश चव्हाण, राजेश राठोड आदींनी कार्यक्रम यशस्वी केला. शिक्षक अमोल कांबळे आणि प्रल्हाद साखरे आणि संगीता जाधव मॅडम, देशमुख मॅडम यांनी फुगडीचा आनंद घेतला. शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी फुगडी खेळून आनंद द्विगुणित केला. भर पावसात सुद्धा जबरदस्त प्रतिसाद या शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी दाखवला हे विशेष.